नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणातील फेमस डिश म्हणजे उकडे तांदळाचा लाडू. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी उकड तांदूळ घेतलेले आहेत, जे कोकणामध्ये मिळतात आणि कोकणामध्ये हे सर्वीकडे मिळतात. तर इथे मी काही मार्केटमध्ये सुद्धा आता हे उकडे तांदूळ मिळले जातात. तर इथे मी उकडे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे उकडे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर स्वच्छ धुण्यासाठी इथे मी रोवली घेतलेली आहे, जी कोकणामध्ये ही असते रोवली. तर तुमच्याकडे या रोवलीला काय बोलले जातं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे मी रोवलीमध्ये तांदूळ घालून घेतलेत आणि यामध्येच पाणी घालून हे स्वच्छ तांदूळ धुणार आहे. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ. जर ही तुमच्याकडे रोवली नसेल तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये तांदूळ हे स्वच्छ धुवून घेऊ शकता. तर इथे मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेत आणि नितलून सुद्धा घेतलेले आहेत. तर इथे पाहताय तुम्ही स्वच्छ असे दिसत आहेत. तर इथे मी उन्हामध्ये हे तांदूळ वाळवून घेते. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखाली हे तांदूळ 1 ते 2 दिवस वाळवून घ्या. इथे छान असे तांदूळ वाळलेले आहेत. आता हे वाळल्यानंतर आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर कोकणामध्ये असल्यामुळे, गावी असल्यामुळे इथे मी चुलीवरतीच तांदूळ भाजून घेते. तर थोडे हे जास्त क्वांटिटीमध्ये तांदूळ आहेत, त्यामुळे इथे मी चुलीवरती भाजून घेत आहे. तर तवा गरम करायला ठेवला आणि त्यामध्येच तांदूळ 1 ते 2 वाटी घालून घेतले आहेत आणि व्यवस्थित हे तांदूळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. रंग बदलेपर्यंत तांदूळ व्यवस्थित असे इथे मी भाजून घेतले आहेत. इथे पाहताय तुम्ही. आणि तुम्ही गॅसवरती जर तांदूळ भाजत असाल तर गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा आणि हे तांदूळ भाजून घ्यायचे. तर इथे मी सर्व तांदूळ भाजून घेतले आहेत. तर हे तांदूळ आपल्याला घरघंटीमधून दळून आणायचे आहेत. तर तांदूळ दळायचे कसे, तर सरसरीत आपल्याला हे पीठ काढून आणायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही, मी तांदळाचं पीठ हे दळून आणलेलं आहे, इथे पाहताय. तर आपल्याला लाडू बनवायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी 2 वाटी तांदूळ पीठ घेणार आहे. जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू बनवायचे नाहीत, कमी क्वांटिटीमध्ये बनवायचे, म्हणजे ते पटकन संपल्या जातात आणि खराबसुद्धा होत नाहीत, कारण यामध्ये आपल्याला ओले खोबरे घालायचं आहे त्यामुळे. तर इथे 1 चम्मचभर काळे तीळ घालून घेतलेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल, पण इथे काळे तीळ घातलं की लाडू खूप छान लागतात. एक वाटीवर ओले खवलेले खोबरे घालून घेतले, त्याने लाडू अजूनच खूप सुंदर लागतात. तर एक वाटीवर इथे गूळ घालायचा आहे. तर यामध्ये मी तूप किंवा काहीच घालत नाही आहे. अगदी साध्या पद्धतीने हे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने कोकणामध्ये लाडू हे बनवले जातात. तर इथे मी व्यवस्थित असं हे घालून घेतल्यानंतर आपल्याला हे हातानेच छान असं एकजीव करून घ्यायचं आहे गूळ. तर पहिल्या काळी असेच हातानेच हे सर्व एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपल्याला हे व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घेतल्यानंतर मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे प्लस मोडवरती लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळायला सोपे जातात. माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ते मी सर्व घालून घेतलं आणि फिरवून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये हे सर्व काढून घेते. खरंच हे लाडू चवीला भन्नाट लागतात आणि लहान मुलांना हे लाडू तुम्ही देऊ शकता, अगदी आवडीने खातील एवढे चवीला छान लागतात हे लाडू. तर उकड तांदळाचे लाडू हे कोकणामध्ये बनवलेच जातात. तर इथे राहिलेलं मिश्रणसुद्धा इथे मी लावून घेतलं आहे. जर जास्तच तुम्ही गोड खात असाल तर थोडंसं गूळ तुम्ही यामध्ये वाढवलात तरीसुद्धा चालेल. तर इथे व्यवस्थित असं हे मिश्रण एकजीव करून घेते परत हाताने आणि छान असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू तुम्ही गरोदर महिलांनासुद्धा खायला देऊ शकता. तर यामध्ये थोडंसं मेथीची पावडर जरी तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल, ते अजूनच पौष्टिक लाडू होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू एकदा नक्की बनवून पहा. कोकणी पद्धतीने हे उकडे तांदळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर यातले काही लाडू फस्तसुद्धा झालेले आहेत. तर 1 ते 2 लाडू इथे खाऊन झालेले आहेत आणि यातला एक लाडू इथे मी कट करून दाखवते. खूप छान होतात हे लाडू आणि चवीला तर अप्रतिम चवीचे लागतात. तर नक्की एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही उकड्या तांदळाचे लाडू करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.